नमस्कार. तर चला आज बनवूयात आपण ही अशी कुरकुरीतवाली कांदा भजी. ही कांदा भजी ना सिंहगडावरती, त्यानंतर लवासा, लोणावळा आणि आपला मुळशी डॅम इथे इतकी भारी मिळतात. आपण सेम तशीच कांदा भजी आज बनवतोय. टेस्टही तुम्हाला सेम तशीच येणार जर तुम्ही ही रेसिपी तंतोतंत फॉलो केली आणि न स्किप करता शेवटपर्यंत बघितली तर तुम्हीही अशी भजी बनवू शकता. तर त्यासाठी आपल्याला कांदे घ्यायचे आहेत. मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत आणि त्याला असं लांब लांब कट करून घ्यायचं आहे. जेवढं पातळ तुम्हाला कट करता येईल तितकं पातळ कट करायचं आहे. नंतर आपण ते एक बाउलमध्ये ट्रान्सफर करतोय आणि त्यामध्ये हातावरती थोडासा ओवा क्रश करून तुम्हाला टाकायचा आहे. लाल तिखट वापरायचं आहे. लाल तिखट आता फक्त हे प्लेन आपलं लाल मिरची पावडर असते ती मी घेतलेली आहे. कांदा लसूण मसाला किंवा इतर कोणता मसाला यामध्ये टाकायचा नाही. हळद, मीठ, धने पावडर हे बेसिक मसाले यामध्येच आपल्याला टाकायचे आहेत. धने पावडर थोडीशी जास्त टाका कारण त्याने टेस्ट चांगली येते. तर इथं मी जवळपास 1.5 चमचे धने पावडर टाकलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून यामध्येच आपल्याला ॲड करायची आहे. तुम्हाला जास्त टाकायची असेल तर तुम्ही जास्तही वापरू शकता. आता हा जो काही मसाला आपण टाकलेला आहे तो आपल्याला मिक्स करायचा चांगला, जेणेकरून तो पूर्णपणे कांद्याला लागेल. आता कित्येक वेळा काय होतं की आपण मीठ नंतर टाकतो किंवा हा मसाला आपण असा बनवून घेतो आणि लगेच पीठ टाकतो आणि मग नंतर जेव्हा पिठाला पाणी सुटतं किंवा मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं तर पीठ सैल व्हायला सुरू होतं आणि सैल पिठामुळे मग तुमचे भजे कडक होत नाहीत तर ते मिळमिळीत होतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, ही महत्त्वाची टीप आहे की तुम्हाला हे बनवून ठेवल्यानंतर 10 मिनटं तसंच ठेवायचं आहे. कांद्याला मसाला लावून 10 मिनटं तसंच ठेवायचा, जेणेकरून कांद्याला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ तुम्हाला ॲड करायचं आहे. आता कित्येक वेळा असं होतं की कांदा मग जास्त दिसतो, तर त्यावेळेस तुम्ही पीठ अजून ॲड करू शकता आणि थोडंसं पाणी हाताला लावून किंवा थोडंसं अगदी अर्धी वाटी वगैरे पाणी टाकून तुम्ही ते मिक्स करून घेऊ शकता. पाहू शकता मी पाणी अजिबात आत्तापर्यंत वापरलेलं नाही आहे, पण माझा कांदा जास्त दिसतो आणि पीठ अजिबातच दिसत नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं पीठ पुन्हा ॲड करते. तर आधी मी 1 वाटी पीठ घेतलं होतं आणि नंतर मी अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे. आता हेही पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय, जेणेकरून सगळीकडे मसाला आणि कांदा सेम लागेल. आता खाली जो आहे ना पीठ तसंच राहिलं होतं आणि खूप ड्राय झालं होतं, त्यामुळे मी नंतर थोडंसं पाणी यामध्ये यूज केलेलं आहे. जवळपास फक्त अर्धी वाटी पाणी मी घेतलेलं आहे. वाटी पण माझी छोटी आहे. अगदी तुम्ही बघू शकता असं एक एक घोटच पाणी घेऊन तुम्हाला त्यामध्ये ॲड करायचं आहे. अजिबात डायरेक्ट पाणी टाकू नका, अदरवाईज पीठ पातळ होईल, भजे पूर्ण खराब होतील. तर या भज्यामध्ये ना महत्त्वाचं तेच आहे की तुम्हाला पीठ जास्त भिजवायचं नाही आहे. आता हे पीठ 10 मिनटं आपण तसंच ठेवतोय साईडला, त्यानंतर आपण भजी बनवायला घेतोय. घाबरू नका, त्याला अजिबात पाणी सुटणार नाही, पीठ तुमचं कडकच राहणार.
आता एक कढाई मी घेतलेली आहे लोखंडाची, त्यामध्ये मी टाकलं आहे तेल. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये भजी सोडायची आहेत. आता ही खेकडा भजी आहे, त्यामुळे ते तुम्ही रँडम कसेही त्यामध्ये सोडू शकता, त्याला काही आकार उकार द्यायची गरज नाही आहे. असे थोडेसे मोठे की अशा हाताने ना असे चपटे चपटे करून सोडा, जेणेकरून जेव्हा ते तळले जातील तेव्हा क्रिस्पी होतील आणि आतमध्ये अशी गाठ तयार होणार नाही आणि पूर्णपणे ते छान भाजले जातील. आता भज्याला जास्त तेल पकडू नये म्हणून काय करायचं, तर जेव्हा तुम्ही भजे टाकताय तेव्हा फ्लेम एकदम बारीक ठेवा. अगदी बारीक मंद आचेवरती तुम्हाला स्टार्टिंगला भजे तळायचे आहेत. भजे 2-2 3-3 वेळा असे उलटे पालटे करायचे नाहीत. एकदा भजे सोडले की शांत थांबायचं, बारीक गॅस करायचा अगदी 1-1.5 मिनिटापर्यंत. एखाद मिनिटांनी गॅस थोडासा मोठा करायचा आणि एक साईडनी पलटून घ्यायचे. पलटी केल्यानंतर पुन्हा त्या साईडने पूर्ण तळून घेऊ द्यायचे आणि मग पुन्हा वरच्या साईडने जे कच्चे राहिले असतील ते थोडेसे तळून घ्यायचे. असंच करून तुम्हाला ही भजी तळायची आहेत, जेणेकरून हे व्यवस्थित क्रिस्पी राहतील. आणि हे क्रिस्पी लगेचच्या लगेच म्हणजे झाल्या झाल्या तर क्रिस्पी राहतीलच, त्यानंतर तुम्ही दिवसभरात जरी खाल्ले तरी हे तुम्हाला क्रिस्पीच लागतील, हे अजिबात मऊ पडणार नाहीत. बघू शकता एकदम बारीक गॅसवरती मी त्यांना तळतीये. मी व्हिडिओ हा मोठा यासाठीच केलेला आहे की जेणेकरून म्हणजे स्किप जर मी केलं तर तुम्हाला कळणार नाही की नेमकं कोणत्या स्टेजला मी पलटी केले होते आणि मग तिथेच गडबड होईल आणि भजी तुमची सेम बनणार नाहीत. बघू शकता खालच्या साईडने चांगली भजी भाजली गेलेली आहेत, तळली गेलेली आहेत आणि मी आता त्यांना पलटी करून उलट्या साईडने, ज्या साईडने कच्चे आहेत त्या साईडने तळायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी अजिबात त्यामध्ये चमचा घातलेला नाही आहे, झारा घातलेला नाही आहे. आता पलटी करून पुन्हा आपल्याला 1-1.5 मिनिटासाठी 2 मिनिटासाठी ह्यांना चांगलं तळू द्यायचं आहे. आता बघू शकता मी मोठी फ्लेम केलेली आहे, आधी बारीक फ्लेम होती, आता मोठी फ्लेम केलेली आहे. ह्या अशा फ्लेमवरती तळल्यामुळं काय होतं की भज्याला अजिबात तेल पकडत नाही. शेवटी तुम्ही बघू शकता भजे किती छान झाले होते आणि अजिबात त्यांना तेल राहिलेलं नाहीये. आता बघा भजी चांगली तळलेली आहेत. हळद आपण कमी घातली होती त्यामुळे भजे जास्त लाल दिसत नाहीत किंवा करपल्यासारखे दिसत नाहीत. जर तुमच्याकडनं हळद जास्त पडली तर भजे मात्र करपल्यासारखे दिसतील. आता आपण ही भजी काढून घेऊयात आणि मग दुसरा लॉट आपण त्यामध्ये टाकूयात. मी टिश्यू पेपरवरती भजी काढली होती जेणेकरून उरलं सुरलं जे पण काही तेल राहिलं असेल तर ते तेल पूर्णपणे निघून जाईल किंवा कमीत कमी तेल आपल्या शरीरामध्ये जाईल. मी आता इथे तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते की त्या भज्यांचा आवाज किती क्रिस्पी झालेला आहे, किती कडक मस्त झालेले आहेत. आता त्याच तेलामध्ये ना आपण दुसरा बॅच काढून घेतली होती, तीही करून घेऊयात आणि त्यानंतर तुम्हाला मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या तळताना सुद्धा त्याला स्लिट करायचं आहे, स्लिट करूनच मिरच्या तळा, नाहीतर तुमच्या अंगावरती उडतील.
तर मी त्याला एक कट मारूनच मिरच्या छानपैकी तळलेल्या आहेत. आपण आता ना सिंहगडावरती जी फेमस चटणी मिळते कांद्याची, ती चटणी बनवतोय. ती चटणी या भज्यांबरोबर एक नंबर लागते, जबरदस्त लागते. नक्की बनवून बघा, अगदी सोपी आहे. फक्त यासाठी कांदा बारीक करून घ्यायचा एकदम चांगला, त्यामध्ये लाल तिखट मीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि उकळतं तेल जे भज्याचं तेल आहे ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. 1-1.5 चमचा तेल टाकायचं, मिक्स करायचं. ॲक्च्युली ही रेसिपी ना आम्ही सिंहगडावरती एकदा भजी खायला गेलो होतो, तिथं ते काका बनवत होते आणि आम्ही उभा राहून ते बघत होतो. म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं की हे आम्ही असं बनवतो, आम्ही असं कोणाला सांगत नाही असं बोलले आणि रेसिपी सांगितली. नक्की बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.